मी बार्शी तालुक्यातून आलो, घाणेगाव गावावरून. माझं नाव सतीश नवले. मी गोलटेकडी मार्केटला भेंडी घेऊन आलो होतो कालच्या विक्रीसाठी. पण आजपासून आम्ही संपामध्ये सहभागी आहोत पूर्णपणे. आजपासून आम्ही 100% माल मार्केटला अजिबात आणणार नाही. पूर्ण माल तोडून गुरांना, जनावरांना घालणार आहोत. इथून पुढे जोपर्यंत सरकार आमच्यावर आमचा निर्णय मान्य करत नाही, तोपर्यंत आम्ही अजिबात कुठलाही माल भाजी मार्केटला घेऊन येणार नाही.
किती एकर आहे तुमचं भेंडीचं?
भेंडी 3 एकर आहे साधारण.
हा.
आता चालू झाले आहे. त्याला बाजार 8 रुपये, 10 रुपये, 12 रुपये त्या आसपास आहे सध्या चालू.
हा.
हा, त्याच्यामुळं इथं आणून तरी काय करायचं, हातातच काय येत नाही आमच्या. त्याच्यामुळं जागेवर तोडून आम्ही शेतकरी संघटनांनी निर्णय घेतलाय सर्वांनी मिळून, भाजीपाला, दूध अजिबात मार्केटला आणणार नाही.
आणि तिकडे गावाला काय परिस्थिती? तुमचे इतर शेतकरी काय ते संपात सहभागी झालेले आहेत का?
हो, पूर्ण गटातटाने आम्ही संपर्कात झालो. सगळे ग्रामपंचायतीद्वारे, तहसीलवरून सगळ्यांना देण्यात आलं आहे नियोजन.
ओके.